नमस्कार, मी Pratiksha Sutar तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या Prati kokan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आता चालले वज्रावर आणि माझ्यासोबत आत्तेसुद्धा येणार आहे. तर मी रेल्वे फाटकाजवळ जाणार आहे आणि तिकडनंच आत्तेचा घर आहे. तर आत्ते बोलली आहे की रस्त्यावर थांब, मग मी येत आहे. तर चला तर मग जाऊया वज्रावर. तर आम्ही रेल्वे फाटकाजवळ इला होता. तर इकडे मळ्यात जाऊची वाटा आणि इकडे नांगरणी करतात. आणि ह्या दिसतात आत्तेचा घर. आत्तेसुद्धा माझ्यासोबत वज्रावर येत हा. तर मी हय वाट बघते तिची. तर आत्तेसुद्धा इलेली हा आणि आम्ही आता चाललो. तर आत्ते म्हणता भारंगीची भाजी भेटली तर ती सुद्धा काढूया. तर बघूया भेटता काय भारंगीची भाजी.
असतात ते टाकळ्याची भाजी, भारंगीची भाजी, फोडशीची भाजी.
फोडशी
फोडशी बोलतात. पात्रीची भाजी.
पात्री पण असतात.
हा, पात्रीची आणि कसली चाईन, चाईन बोलतात, चायन.
चाईन.
चाईन त्याची भाजी.
आणि कसली भाजी?
अळूची भाजी.
अळू.
अळू.
अळूची आम्ही केला अळूचा फतफता काल.
अळूचा फतफता, अळूवडी, असं काय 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 गावात लय होता. आणि शेवऱ्याची भाजी असतं, लय मस्त लागतं. अळूचे फणसाचे बियो घातले, सुको गोलंबो घातलो की लय भारी भाजी लागतं मस्त.
शेवऱ्याची.
शेव, हा शेवरा.
शेवरा. अळंबी पण भेटता ना आता?
अळंबी श्रावण महिन्यात.
हा,
ती श्रावण महिन्यात येते.
तर इकडून आम्ही आता इकडे जाणार आहोत.
हीच वाटा ना जरा जाऊची.
काय माहीत किती दिवस झाले इकडनं नाही गेलेलं.
आपण मागे गेलो तेव्हाच.
हा, 2 वर्ष झाली आता आम्ही तिकडनं गेलेला. 2 वर्षानंतर आता आज परत जाता. तर इकडे सगळीजण मासे वगैरे पकडूक जातात. तर इकडे पूर्ण जंगल आ. वाट खैना ती समजत नाही सध्या. आत्ते पण वाट शोधता. <laughs> चुकला वाटते.
आणि वाट चुकला, वाट चुकला.
थांब, तिकडनं नसणार वाट.
आळूवाल्याने काय काय सगळी
इकडून कदाचित असू शकता वाट. आम्ही आता वाट शोधताव. हा, ही वाट भेटली आता आम्ही इकडनं जाताव. तर इकडे आम्ही मे महिन्यात चारा बोरांसाठी वगैरे यायचो आणि आता पाऊस पडला तर झाडं वगैरे पण भरपूर झाली आहेत, तर काय वाट समजत नाही. पहिली लहान असताना यायचो आम्ही आणि आता तर 2 वर्षानंतर इले.
वाटते बंद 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 जाणार की ना, आणि काय करशील आता? इलाव खरी, जाऊया कसं तरी.
इकडे वझर नाव कसं पडलं असं?
अगो पाणी चौशीकडे चारी बाजूने पाणी येतं ना, ते एकत्र झालं का की ते ते जाग्यावर भरपूर झालं पाणी का एका ठिकाणी ओतलं जातं ते असं, त्यामुळे त्याला वझर बोलतात.
हां हां
चारी बाजूचं पाणी एका ठिकाणीच येतं, व्हाळीचं पण, नदीचं पण, व्हाळाचं पण, त्याच्यामुळे त्याला वझर.
हां. आत्ते भानगीची भाजी पण बघ.
भाजी बघू कशी गेली
आत्ते पिशवी वगैरे घेऊन इली या भारंगीची भाजी काढूसाठी, पण अजून काही भारंगीची भाजी ते का दिसली नाही.
नाही
तर वज्राचा आवाज येता, म्हणजे पाण्याचा आवाज येता, म्हणजे आम्ही आता जवळ इला.
काढणार भाजी कुठे बुरमुळे पण काय दिसत नाही ना इथे.
काय
बुरमुळे असतात ते जमिनीतले
बुरमुळे बुरंगुळे. तर पाऊस येता आता.
मस्त लागतं.
तर हय आत्तेक भारंगीची भाजी दिसली या आणि भारंगीची भाजी काढता.
ते आती आता भाजी काढता.
खयची भारंगीची भाजी? ही भारंगीची भाजी या.
कोवळे कोवळे पानं घ्यायची अशी आणि
तर कोवळी कोवळी पाना घेता आते. इलाव तर भारंगीची भाजी तरी भेटली.
अजून काय भेटते तर बघूया.
तर एवढीशी भेटली, अजून आम्ही काढणार.
मग असं जाताना
अजून पण भेटली या भारंगीची भाजी.
खाऊची असता, पोट बीट चांगलं असतं, तब्येतीत चांगली असतं.
आते सांगता तब्येतीक चांगली असता.
गावठी रानात रानभाजी, रानभाजी बोलतात तिका, रानभाजी. रानभाजी मस्त असता भाजी.
नाही अजून?
ना एवढं ते दोन पानं भेटली.
अजून पुढे बघूया भेटली तर.
आता ते एकदा भेटली का, एकदा दिसली ना का नाही.
ही नाही ना? चल.
ती भाजी काढूची असता कोळी कोळी.
आते खुशा भाजी भेटली.
इल्यावर काय नको जायला ना असं.
आते खंय करवंदा दिसली आहेत. अजून पण करवंदा पाऊस पडता तरी. फायनली आम्ही वज्राजवळ इलाव. हे बघा वजर, आत्ते पुढे गेली या. पुढे आपण जाऊया आता. आत्तेच असता जी हौशी या, म्हणजे खंय पण जायचं असला की ती फक्त सांगता की माका सांग, मी येईन तुझ्यासोबत म्हणून. तर बघू शकता आता पाणी थोडा कमी या, कारण आता पाऊस पण कमी झालो हा. तर इकडे फुल भरलेला असता सगळा, मस्त तिकडेपर्यंत हा. तर वजर पुढे हा आणि तिकडे सुद्धा जातात.
गाव बोलतो ना.
तर आता आम्ही तिकडे जातो. तर मस्त असा निसर्गरम्य वातावरण आणि सगळा हिरवागार झाला आणि मस्त पाणी जाता इकडे. तर असो हा आमच्या गावचो वझर आणि हा असा पाणी हा. तर पुढे सुद्धा जातात, पण माका अजून काय माहीत नाही, आत्तेक पण माहीत नाही, तर पुढे आम्ही जात नाही हा. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.